आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या अडचणी आहेत, मूलभूत अडचणी, ते संसदेमध्ये मांडून त्याच्यावरती खूप चांगल्या पद्धतीने प्रगती करणारा असा नेता हवा.
रस्ते तर असे गटारेसारखे रस्ते झालेले आहेत.
अ, जे उड्डाणपुलाचा जो प्रश्न आहे तो मार्गी लागला पाहिजे, पाण्याचा प्रश्न मार्गी मार्गी लागला पाहिजे.
विमानतळ व्हायला किती वेळ लागतो? दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष. विमानतळ व्हायला पाच सहा महिने भरपूर झाले. त्यांनी जर करायचं असेल यांना तर कधीच केले असते ना.
जर सोलापूरचा विकास करायचा असेल तर इथल्या स्थानिक लोकांना, स्थानिक मुलांना इथे काम मिळवून देणं, रोजगार मिळवून देणं सगळ्यात महत्त्वाचं आहे.
सर, आपलं स्वागत आहे. आपली ओळख करून मला सांगा की सोलापुरात राजकीय कल कोणत्या बाजूने आहे?
मी शिवराज कांबळे, राहणार सोला जुळे सोलापूरमध्ये राहतो आहे. आता एकंदरीत सोलापूरची परिस्थिती पाहता गेली दहा वर्ष सोलापूर हे विकासापासून विकासात सोलापूरात काही प्रगती झालेलीच नाही आहे. फक्त जे सत्ताधारी लोक जे होते ते फक्त आश्वासन देतात, आमचा पक्ष इथं आल्यानंतर, आमचे सरकार आल्यानंतर आम्ही हे करू ते करू, सोलापूरचा विकास करू. गेली दहा वर्ष जे सत्तेचा सत्ताधारी जे पक्ष होतं त्यांच्याकडून कसल्याही प्रकारचा सोलापूरमध्ये विकास झालेला नाही आहे. आपण सर्वांना माहीत आहे की मागील पाच वर्ष सिद्धेश्वर महाराजांचं कास्ट सर्टिफिकेटबद्दल, कास्ट सर्टिफिकेटच्या विषयाबद्दल त्यांच त्यांच्याकडून काही विकास झालेला नाही आहे. स्मार्ट सिटी झाले नाही, मार्ट स्मार्ट सिटी ठराविक ठराविक ठिकाणीच त्याचा उपयोग झालेला आहे. इतर बाकीचं थोडासा भाग सोडल्यानंतर बा सोलापूर पूर्ण भकास आहे. सिद्धेश्वर महाराजांच्या ह्याच्या पाच वर्षाच्या ह्याच्यामध्ये कारकिर्दीमध्ये कुठल्याच प्रकारचा विकास झालेला नाही आहे.
कोणत्या कोणकोणता विकास सोलापुरात व्हायला पाहिजे असं आपल्याला वाटतं?
सोलापूरमध्ये जे उड्डाणपुलाचा जो प्रश्न आहे तो मार्गी लागला पाहिजे, पाण्याचा प्रश्न मार्गी मार्गी लागला पाहिजे, येथील रोजगारी बेरोजगारीचा जो प्रश्न आहे तो मार्गी लागला पाहिजे, उद्योगधंदे बाहेरून उद्योग उद्योगधंदे यायला पाहिजे. आणखीन सोला सोलापूरमध्ये बऱ्याच गोष्टीचा हे कमतरता आहे की इथे येथील प्र इथलं प्रशासन वगैरे कोही कोण कोणी इथले राजकीय राज राजकीय लोक यांचा सोलापूर विकास करण्याचा ह्यांचा मानसच नाही आहे. सोलापूरमध्ये सध्या सध्या तरी आता प हा जो स समोर जो बी जे पीचा जो कार्यकर्ता जो आहे, जो उभारलेला आहे तो ram satpute, हे स्थानिक उमेदवार नाही आहेत. स्थानिक उमेदवार नसल्या कारणामुळे ह्यावेळेस praniti shinde काँग्रेसची सीट येऊ शकतं. त्या पद्धतीनं ताईनं प्रयत्न त्यांचे चालू आहेत आणि त्यांनी प्रयत्न करत राहावं. आणि ताईंना एवढी विनंती आहे की दहा वर्ष सोलापूरचा विकास झाला नाही, जेव्हा ते निवडून येतील तेव्हा या सोलापूरमधल्या मूलभूत प्रश्नांचा त्यांनी योग्य विचार करून सोलापूरचा विकास करावा. आता पाठीमागं जाऊन जास्त बोलण्यामध्ये काही अर्थ नाही आहे. जे पाठीमागे जे झाले ते झालं. आता येणारा जो काळ आहे हे तुम्हाला विकास करावाच लागेल, तरच तुम्हाला परत राजकारणामध्ये तुम्हाला प्रवेश मिळणार आहे. जर नाही केले, ही निवडणूक ही निवडणूक हे देशाला वेगळ्या वळणावर नेणारी निवडणूक आहे.
तुमचा अनुभव मोठा आहे, तुमचा खूप वर्षापासून तुम्ही मतदान करताय, मागच्या सोलापूरचा खूप मोठा इतिहास तुम्ही पाहिलाय. सध्याचं राजकीय वात- वातावरण पाहता आता सरांनी सांगितलं की ताईंचं अं, जे येऊ शकतं सीट, पण विकासावर कोण बोलत नाहीये. आपापल्याला एकमेकांना टीका सगळेजण करतात, पण सोलापूरचा विकास काय व्हायला पाहिजे, रोजगार उपलब्ध व्हायला पाहिजे. आता सोलापुरात खूप मोठ्या प्रमाणात स्थलांतर होते, म्हणजे सोलापूरचे मुलं शिकतात पण जॉबला बाहेर जातात, सोलापुरात कोण राहत नाही. याबद्दल आपलं काय मत आहे?
काय सोलापूरकर, माझं वैयक्तिक मत सांगतो की बरेचसे राजकारणी होऊन गेलेत, सगळ्या प्रकारचे होऊन गेलेले आहेत, पण सोलापूरच्या विकासाबद्दल कोणी एक ब्रश शब्द काढत नाही. काय रस्ते तर असे गटारेसारखे रस्ते झालेले आहेत सोलापूरचे. आणि दुसरं म्हणजे उद्योगधंदे नाही आहेत, उद्योगधंदे आणत नाहीत. बरेच जणी म्हणाले की उद्योग आणतो उद्योग आणतो, पण उद्योग इथले देशोधडीला लागले, कामगार देशोधडीला लागले, गिरण्या बंद पडले सगळ्या. कुणीही लक्ष, कोणत्याही राजकारण्यांनी लक्ष दिलेले नाही. त्यामुळे सोलापूरचे इतके बाहेरगावी गेले लोक, देशोधडीला लागलेले आहेत अक्षरशः.
नमस्कार, मी तर म्हणेन की भारतीय जनता, माझं नाव निंगराज विंचुरे, उद्योजक आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सोलापुरामध्ये किंवा संपूर्ण भारतामध्ये रस्त्यांचा विकास खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा सोलापूरचा जर विचार केला तर सोलापूरमध्ये पाण्याचा मोठा प्रश्न आहे. पाण्याचे प्रश्न सोडवले पाहिजेत आणि पाच दिवस सहा दिवसानंतर पाणी येतं, ह्याच्याकडे सगळे दुर्लक्षित करतात. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, इथे मुलं शिकतायत, एज्युकेशन घेतायत, पण त्यानंतर नोकरी करण्यासाठी त्यांना पुणे मुंबई सारख्या ठिकाणी जावं लागतं. तर या देशामध्ये नेत्यांनी याचा विचार करायला पाहिजे. जर सोलापूरचा विकास करायचा असेल तर इथल्या स्थानिक लोकांना, स्थानिक मुलांना इथे काम मिळवून देणं, रोजगार मिळवून देणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर मतदारसंघामध्ये ज्या गरजा आहेत, ज्या मूलभूत गरजा आहेत, त्या चांगल्या पद्धतीने काम करण्याची गरज आहे. आणि चांगला नेता खासदार म्हटल्यानंतर ह्या देशाचं भवितव्य आहे. आणि बऱ्याच वेळेला या देशामध्ये कायद्याचं मा-, कायद्याची माहिती असणं आणि आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या अडचणी आहेत, मूलभूत अडचणी, ते संसदेमध्ये मांडून त्याच्यावरती खूप चांगल्या पद्धतीने प्रगती करणारा असा नेता हवा, असं माझ्या मते माझं वैयक्तिक मत आहे. या याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं असाल तर कोणत्याही अ, देशाचा किंवा राष्ट्राचा विकास करायचा असेल तर अ, सगळ्यात महत्त्वाचं हे अ, एक मेजॉरिटी असेल तरच आपण चांगल्या पद्धतीने आपण सगळ्या गोष्टी करू शकतो. जर आपण कुठेतरी वेगळ्या मताने जर वेगवेगळ्या लोकांना जर निवडून दिलं आणि जर मेजॉरिटी नसेल सत्तेमध्ये तर जे विकास होणार आहे ते विकास खुंटू शकतं, विकास होऊ शकत नाही असं माझं मत आहे. या इलेक्शनमध्ये नक्कीच विकासाला मत असेल. जी, अ, जे नेते मंडळी आहेत सोलापूरचा विकास, सोलापूरच्या मूलभूत गरजा देण्याचं जर काम करत असतील, त्याचबरोबर सोलापूरचे रस्ते असतील, पाण्याचा प्रश्न असेल, त्याचबरोबर रोजगाराचा प्रश्न असेल आणि, अ, कोणत्याही जाती धर्माचा विचार न करता, स्त्री पुरुषाचा विचार न करता या सगळ्या लोकांचा जर विचार करून जर नेत्यांनी जर चांगल्या पद्धतीने काम करण्याचं आश्वासन दिलं, नक्कीच त्या नेत्यांना निवडून देण्याचं काम सोलापूरकर करतील असं मला वाटतं.
स्थानिक उमेदवारांना संधी दिली पाहिजे असं लोक म्हणतात. आता ब-, ब-, भाजपने जे उमेदवार दिलाय ते सोलापूर जिल्ह्यातला नाही असं लोकांचं म्हणणं आहे. याबद्दल आपण काय, आपलं काय मत आहे?
नाही, बरोबर आहे की स्थानिक उमेदवाराला प्राधान्य द्यायला पाहिजे, कारण का स्थानिक उमेदवार हा इथलं सगळं त्यांना माहिती असती आणि प्रश्न मार्गी लावू शकतात.
स्थानिक प्रश्न मार्गी लावू.
आ, solapur हे जे आहे आंध्र किंवा कर्नाटक हे सगळ्या सीमेला लागून आहे आणि प्रत्येक महामार्ग लांब लांब जे मुंबईला किंवा बँगलोर हे सगळे जे आहेत ना रेल्वे मार्ग इथनं जात आहे. पण ते ह्या ठिकाणी जे उद्योगधंदे यायला पाहिजे, मला असं वाटतंय की उद्योगधंदेवाले यायला तयार आहेत, करू शकतात, इथले लोकसुद्धा काम करायला इच्छुक आहेत, परंतु काही नेत्यांच्या ह्याच्यामुळं की इथले उद्योगधंदे गेलेत.
काही नेते म्हणजे नेमकं
काही नेते म्हणजे कोणी का असे ना की सगळ्यांनी प्रयत्न करून किंवा आता एवढं दहा, दहा वर्ष सत्ता दिली भाजपनं आपण, त्यांनी सुद्धा आहे ना कुठलेही उद्योगधंदे आणू शकले नाहीत. आणि आता कालच ग्राउंडवर ताई आले होते, त्यांनी त्याबद्दलच बोलले की आम्ही उद्योगधंदे इथं आणू आणि इथलं बरेच सुधारणा करू. विशेष म्हणजे त्यांचं कौतुकाचं काम हे होतं की ते इथलं मध्य मध्य विधानसभा नसताना सुद्धा इथं त्यांनी आम्हाला ट्रॅक करून दिले होते आणि दोन तीन गोष्टी इथले सुखसुविधासाठी आहे ना त्यांनी प्रयत्न केलेले होते.
म्हणजे यावेळेचा कल प्रणितीताई असू शकतं असं तुम्हाला वाटतं?
तसं स-, आ, शंभर टक्के असेल, कारण का त्यांनी जे, अ, आतापर्यंत मध्यमध्ये जे काम केलेत आणि त्यांची जे सिस्टीम आहे ही चांगली आहे की म्हणजे प्रत्येक लोक गेल्यावर कुठला पक्षाचा असू दे किंवा कुठला कुठून आलेत हे पाहत नाहीत त्यांनी. त्यांची सिस्टीम आम्ही तिथं पाहिलेलं आहे, नोंद करून प्रत्येक गोष्ट त्यांचं काम पूर्ण होत आहे का नाही इथपर्यंत त्यांनी खात्री करतात.
उद्योगधंदे यायला पाहिजे आप- असं आपलं प्रत्येकाचं मत आहे, पण कंपन्यांचा मुख्य मुद्दा आहे की सोलापूर विमानसेवा नाहीये. कंपनी आणली तर विमानसेवा असणं महत्वाचं आहे. विमानसेवा खूप वर्षापासून प्रश्न असंच पेंडिंग आहे, विमानसेवा होत नाहीये. भाजपचं म्हणणं आहे की आम्ही डेव्हलप करत आहोत, चालू आहे, बोरामणी करू सोलापूर करू, बोरामणी करू सोलापूर करू. म्हणजे विमानतळ जे प्रश्न आहे त्याबद्दल आपलं काय मत आहे?
हे बघा, विमानतळ हे किती वेळ द्यायला पाहिजे? विमानतळ व्हायला किती वेळ लागतंय? दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष. विमानतळ व्हायला पाच सहा महिने भरपूर झाले. यांनी जर करायचं असेल यांना तर कधीच केले असते ना. आज किती दिवस झाले असाच प्रश्न. पंधरा वर्षापासून तोच प्रश्न आहे, दहा वर्षापासून तोच प्रश्न आहे. प्रत्येक जण म्हणतंय मी करतो करतो करतो, कधी करणार आहेत? आम्हाला पण विमानाची गरज आहे, आम्हाला पण इथल्या सोलापूरकरांना प्रत्येकाला विमानाची गरज आहे. ते पण लवकर जाऊ इच्छितात. मोठे उद्योगपती विमानानेच येतात. मग त्यासाठी आहे ना, त्याला काळ किती द्यायला पाहिजे? अजून किती, अजून पंधरा वर्ष पुढचे पण तसंच जातील. मग बघू आपण काय.
दोन बीजेपीचे खासदार होऊन गेले, का बरं आलं नाही विमानतळ?
बऱ्याच नाही, मानसिकता असण्यापेक्षा मला मला तर असं वाटतं की सोलापूर जिल्ह्यामध्ये जे आपापसामध्ये जे मतभेद आहेत, जर सगळं सर्व पक्षाच्या नेत्यांनी जर मतभेद बाजूला ठेवून विकासाच्या दृष्टीने विचार केला तर शंभर टक्के या ठिकाणी विमानसेवा सुरू होऊ शकतं.
करण्याची मानसिकता नाही त्यांची.
आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की इथे महाराष्ट्र, कर्नाटका आणि आंध्र प्रदेश त्या तिन्हीचं एक सेंटर पॉईंट असणारं सोलापूर, आणि इथे उद्योगधंदे येण्याचे जास्तीत जास्त आहेत आणि उद्योगधंदे आले तरच आपण आपल्या मुलांना इथे उद्योग देऊ शकतो आणि रोजगारी बेरोजगारी दूर होऊ शकतं. आणि त्यासाठी माझं तर असं मत आहे की सगळे सोलापूर जिल्ह्यातले जे नेते आहेत, जे राजकारणी राजकारणातले किंवा समाजसेवेतले नेते आहेत, त्यांनी एकत्र बसून याला एक दिशा द्यावी. आपापसातले मतभेद विसरून जर काम केलं तर शंभर टक्के खूप कमी वेळेमध्ये इथे विमानसेवा सुरू होऊ शकतं.
अगदी बरोबर सर्व तुम्ही बोललात. सर्वांचं मत एकच आहे की सर्व राजकीय पक्षांनी, राजकीय नेत्यांनी एकमेकाला टीका न करता सोलापूरच्या विकासावर बोलून त्यावर मतदान होणं महत्वाचं आहे. आणि पुढचं जो कोणी खासदार सोलापुरात होईल त्याचं पहिलं प्राधान्य सोलापूरचा विकास, सोलापूरमध्ये कंपन्या आणि सोलापूरचं विमानतळ हे प्राधान्य असणं महत्वाचं आहे. सर्वांनी संवाद साधला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार.
धन्यवाद.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.